मला माझ्या आयुष्यामध्ये राजासारखी लाईफ जगायची किंवा राजयोग हवा आहे, तर मी काय करायला हवं किंवा तो कसा म्हणजे बनू शकतो?
आंघोळ केल्यानंतर प्रत्येक स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, मेकअप हा करतोच. थोडी तर पावडर लावणार, पावडर शुक्रातच येत्या, इत्र मिळतं आपल्याला, अत्तर म्हणू शकतो, सेंट नाही, परफ्यूम नाही, फक्त अत्तर.
अत्तर पाहिजे, हो.
आणि आपण दीपावलीला लक्ष्मीपूजनला ते आणतोच.
हो.
ते अत्तर त्याच्या पाठीमागं पण एक काहीतरी कारण असल्याशिवाय आपण लक्ष्मीपूजनला आणत नाही. आणि तो राजयोगासाठीच आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीच आहे तो.
बरोबर.
ते इत्र, ते अत्तर सकाळी आपण ज्यावेळेस काही मेकअप आपला डेली रुटीनचा असेल तो केल्यानंतर ते अत्तर आपण नाकाच्या गोलाईला लावायचे दररोज.
ओके.
6 वेळा लावा तुम्ही, चक्र मारायचं आहे 6 वेळा असं. आणि तो लावल्यानंतर, जे अत्तर लावल्यानंतर जो योग बनतो तो राजयोग आहे. तर आता ते तुम्ही तुमच्या मनात प्रश्न पडणार की इथं
काही त्रास होईल का, कंटिन्यू डोकं दुखेल नाही तर असं वाटतं.
आणि सेंट कुठं मारतेत आणि मॅडमने नाकाला लावायला सांगितले, तर नाक हे बुध ग्रहामध्ये येते आणि नाकाच्या शेंड्यावरची जी गोलाई आहे तो बुध आहे आणि इत्र अत्तर हे शुक्र आहे आणि शुक्र आणि बुधची युती मिळून हा राजयोग तुम्ही तयार करताय दररोज.
हां. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबवर जाऊन Banter With Cheytan search करा.